Khandesh Krushi Udyog galangi. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, खानदेश कृषी उद्योग चॅनल आपले स्वागत आहे. आज आपण एक आगळ्या वेगळ्या नवीन सेटअपाच्या शोधात आलेलो आहोत. मुलाखत घेणार आहोत एक नवतरुण उच्च शिक्षित PhD उद्योजकाची व प्राध्यापकची नोकरी सांभाळून पोल्ट्री व्यवसाय करत असताना अशा नवीन उद्योजकाच्या सेटअपला आपण भेट देणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण नवीन उद्योजक यांची मुलाखत घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकतात गावरान कुक्कुटपालन. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण सरांची मुलाखत घेणार आहोत. सर, आपलं पूर्ण नाव आणि पूर्ण आपण काय करतात ते सांगू शकता?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव डॉक्टर यशोदीप पाटील. मी प्राध्यापक म्हणून काम करतो, RC Patel Institute of Pharmaceutical Education. Me MBAला प्राध्यापक म्हणून काम करतो आणि माझं शिक्षण जे BSc Agri, MBA, PhD झालेलं आहे. त्यामुळे पहिल्यापासून एक व्यवसायाची एक आवड होती, व्यवसाय करायचा. बट कसं आहे, एवढं शिक्षण झाल्यानंतर प्रत्येक समाजामध्ये किंवा प्रत्येक घरामध्ये एवढं उंच शिक्षण घेऊन तुम्ही एक प्राध्यापक किंवा नोकरी करायचं हे प्रत्येकाचा भावार्थ असतो, समज असतो. त्याच अनुषंगाने फॅमिलीच्या याच्यानुसार मीही नोकरी करायला लागलो. पण पहिल्यापासून एक बिझनेस करायचा आहे, काहीतरी करायचं आहे. आता शिक्षण ॲग्रिकल्चर झाल्यामुळे, वडील शेतकरी असल्यामुळे माझा पहिल्यापासून जो कल होता तो कृषीकडे होता. मग कृषीकडे असताना शेतकऱ्यांना एक पूरक व्यवसाय म्हणून, शेती आजकाल सगळ्यांना परवडत नाही, निसर्ग साथ देत नाही, भाव साथ देत नाही, बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर त्यामुळे आपण शेतीला पूरक व्यवसाय म्हणून काहीतरी चालू करावं आणि ते करण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागेल, तर त्या हिशोबाने सुरुवातीला एक छोटं गावरान कुक्कुटपालन कसं करावं याच्यानुसार मी थोडंसं चालू केलं होतं. सुरुवातीला एक छोट्या 10-12 कोंबड्यांपासून चालू केलं होतं. आता आपल्याकडे ऑलमोस्ट 500-700 कोंबड्या आहेत, गावरान अंडे आहेत, पिल्ले आहेत आणि आपण बऱ्याचशा गोष्टी <clears throat> आपण सप्लाय देखील करतो. गावरान अंडे आपण विकतो, 15 रुपये अंडा आपण गावरान, प्युअर गावरान, जे नॅचरल पद्धतीने लोक हॅचिंग वगैरे करून देतात, पण आपल्याकडे नॅचरल जे उबवण करते कोंबडी, कोंबडीच्या खालून जे पिल्ले येतात, असे गावरान पिल्ले आपण, अंडे, कोंबड्या आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण <clears throat> विकत असतो. सक्सेसफुली मागच्या 3-4 वर्षापासून <clears throat> हे बिझनेस चालू आहे. आता हे तिसरं वर्ष आहे. तिसऱ्या वर्षात आपण सुरुवातीला 10 कोंबड्यांपासून केली होती, आज 10च्या 500-600 कोंबड्यांपर्यंत आपल्याला झालेलं आहे.
सर, आपल्याला नोकरी करत असताना कुक्कुटपालनाचा म्हणजे विचार कसं काय आला?
तसंच तर नोकरी, जसं मी तुम्हाला सांगितलं, नोकरी ही प्रायोरिटी आहे, सगळ्यांची प्रायोरिटी. लोक नोकरी केलं तर समाजात तुम्हाला इज्जत मिळेल, समाजात तुम्हाला प्रतिष्ठा मिळेल, लग्नाला मुलगी मिळेल, अशा सगळ्यांच्या भावना आहेत. बट नोकरी लागल्यानंतर, सगळं झाल्यानंतर कुठेतरी मनामध्ये जे बिझनेस करायचा, बिझनेस करायचा, तर मग बिझनेस करण्यासाठी काय करावं, आपल्याला ज्या गोष्टी परवडेबल असतील, इझी असतील, ह्या गोष्टींच्या सगळ्या गोष्टी करायच्या. म्हणून ती सुरुवात एक 10 कोंबड्यांपासून केली होती. त्याच्यानंतर 10 कोंबड्यांच्या आज 400-500 कोंबड्यांपर्यंत आलेलं आहे. आता तुम्हाला जर बघायचं असेल तर आपण शेडचं व्यवस्थापन कसं केलं आहे, पिल्लांचं व्यवस्थापन कसं केलं आहे, त्याच्यानंतर वेगवेगळ्या व्हरायटी कशा मेंटेन करतो, ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला एक छोटासा एक इंट्रो देतो. तुम्ही चला, हे आपलं छोटं शेड आहे, याच्यामध्ये रात्री संध्याकाळी कोंबड्या बसवतात. आपण मुक्त संचारमध्ये कुक्कुटपालन करत असतो. या शेडमध्ये कोंबड्या असतात, साईडला ब्रुडिंग रूम आहे, त्याच्यानंतर कोंबड्या जे आपण बसवतो ते अंड्यांवर त्या कोंबड्यांची रूम आहे, आणि त्याच्यानंतर ज्या काही कुळालेल्या कोंबड्या अंडे कसे देतात, कुठे देतात, हे सगळं आपण तुम्हाला एक छोट्याशा टूरमध्ये दाखवतो. चला तुम्ही मध्ये चला, तुम्हाला दाखवतो सर. आता हे तुम्ही बघताल की कोंबड्यांना बसायसाठी जे आहे ना, कोंबडी कधीही उंच का केलेलं आहे. आता हे कोंबडीला वरती बसायसाठी का केलं असेल, कारण की कोंबडी कधीही उंच जागेवर याच्यासाठी बसते की रात्री अंधारामध्ये तिला साप, विंचू वगैरे या गोष्टींना त्रास होऊ नये किंवा कोणी अटॅक करू नये म्हणून ती सेफ साईड म्हणून वरच्या साईडला बसते. आता वरच्या साईडला बसते. आता तुम्ही बघू शकता की आत्ताच या जे काका आले आहेत त्यांना 40 कोंबड्या आपण देतोय. ते 40 कोंबड्यांसाठी जे आले होते त्यांना त्या कोंबड्यांचं पकडायचं चालू आहे. आता हे तुम्ही बघू शकता की <clears throat> आता ऑलमोस्ट 30-35 पकडलेले, एक 5 एक कोंबड्या बाकी आहेत. बाहेर सगळ्या कोंबड्या शेडमध्ये बाहेर असल्या कारणास्तव ते पकडायला थोडा प्रॉब्लेम येतोय. तर आपण तुम्ही बघू शकता की हे पकडून आता तर हे झालं आपलं, हे बघू शकता वरती हे जे कोंबड्यांना बसायसाठी केलेलं आहे. आताच तुम्ही आता बघितलं की अडल्ट जे कोंबड्या आहेत, जे अंडे देणाऱ्या कोंबड्या आहेत किंवा अडल्ट कोंबड्या आहेत, ते रात्री कुठे बसतात कशासाठी. तसंच आपण जे छोटे पिल्लं आहेत त्यांच्यासाठी एक वेगळी वेगळी व्यवस्था केलेली आहे. आता त्या छोट्या पिल्लांसाठी तुम्हाला एक व्यवस्था दाखवतो. एक छोटासा शेड इकडे केलंय, या आतमध्ये या.
तो दरवाजा उघडे. अरे तुम्ही काय दरवाजा
आता हे तुम्ही बघू शकता की छोटे पिल्लांसाठी जे आहे की जे आपण कोंबडी नॅचरली बसवल्यानंतर हॅच केलेले जे पिल्लं असतात त्यांना साईडला करून या आपण इकडे ठेवतो. आता इकडे याच्यासाठी ठेवतो कारण की जर तुम्ही पिल्लं जर कोंबडीच्या खाली ठेवले तर कोंबडीच्या खाली ठेवल्यामुळे ते कोंबडी जे आहे ते बऱ्याच सगळ्या पिल्लांचं संगोपन प्रॉपर करू शकत नाही. मग त्या प्रॉब्लेम काही न येण्यासाठी ते आपण सेपरेट हे करतो की ज्याच्यासाठी ते हेल्दी राहायला पाहिजे, मरायला नको पाहिजे, कमी व्हायची मॉर्टॅलिटी कमी व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही जर बघू शकाल हे जे इकडे आणा तुम्ही इकडे.
हे जे कॅरेट बघतायत याच्यामध्ये नॅचरली कोंबड्या बसवलेल्या असतात. आता हे बघा, हे कोंबड्याने हॅच केलेले अंडे आहेत. हे बघा, आता तुम्ही बघू शकता इथे कोंबडी बसवलेली होती. हे 5-7 अंडे त्याचे बाकी आहेत.
त्याच्यामध्ये हे वेज आहे.
तर ही कोंबडी याच्यात हे बसवलेली होती. आता तिला थोडंसं आपण बाहेर काढलंय.
हा.
त्याच्यानंतर आता इकडे बघू शकता की आपण हे झाल्यानंतर हे प्युअर गावरान आहे.
नाही, मुर्गा आहे, मुर्गा आहे. हा. तर ते लाटे.
त्याच्यानंतर आपण एक नवीन व्हरायटी कडकनाथ आणि ब्लॅक ॲस्ट्रोलॉग म्हणून जी व्हरायटी येते त्यांचे पिल्लं आपण इथे ठेवलेले आहेत. अरे अरे अरे. एक छोटंसं पिल्लू. अक्षू, आपण हे बघितलं गावरान. आता हे जे नवीन जे ब्लॅक ॲस्ट्रोलॉग आणि कडकनाथ जे पिल्लं आहेत ते आपण नवीन हॅच केलेले आहेत. आता ब्लॅक ॲस्ट्रोलॉग आणि कडकनाथच्या पिल्लांमध्ये तुम्ही बघू शकता याच्यात एक डिफरन्स असतो. याच्यात दोन प्रकारचे पिल्लं आहेत, ब्लॅक ॲस्ट्रोलॉग आणि कडकनाथ. आता याच्यात तुम्ही बघू शकता एक कडकनाथचं पिल्लू आहे आणि एक ब्लॅक ॲस्ट्रोलॉगचं पिल्लू आहे. हे बघा, हे दोन पिल्लं आहेत, हे ब्लॅक ॲस्ट्रॉलॉग आणि कडकनाथ. याच्यातला डिफरन्स कसा असतो माहिती आहे का? हे बघा तुम्ही, अर्ध काळं आणि अर्ध पांढरं हे ब्लॅक ॲस्ट्रॉलॉगचं आहे. ब्लॅक ॲस्ट्रॉलॉग अशी व्हरायटी आहे, ही सर्वात जास्त अंडे देणारी कोंबडी आहे. आणि हे जे कडकनाथ आहे हे पूर्ण काळं असतं, ज्याच्यात ब्लॅक व्हाईट कलरचा कुठलाही पट्टा आणि पूर्ण प्युअर जे ब्लॅक राहतं ते कडकनाथ आहे. असे आपल्याकडे दोन प्रकारचे ब्लॅक ॲस्ट्रॉलॉग आणि कडकनाथ हे दोन पिल्ले आता सध्या इथे हे ठेवले. आता तुम्ही इथे बघू शकता हे जे नॅचरल ब्रुडिंग म्हणजे कसं आहे, लहान पिल्लांना जे आहे ना जास्त गरमी लागते रात्री दिवसा, थंडी वाजू नये म्हणून आपण इथे नॅचरल ब्रुडिंगसाठी एक पत्र्याचा डब्बा घेतलाय, त्याच्यात कोळसा टाकलाय आणि त्याला पेटवलेला आहे. म्हणजे ते रात्रभर त्यांना हीट देईल. जसं तुमच्या शेडवर जर लाईट असला तर आपण लाईट लावतो, लाईट नसला तर ही व्यवस्था केलेली असते. तर इथे हे जो आपला हे ब्रीडिंग रूम आहे, इथे अंडे, हे जे नवीन गावरान पिल्ले इकडे आणि जे ब्लॅक ॲस्ट्रॉलॉग वगैरे ते दुसरे पिल्लं इथे. तर अशा प्रकारे ही एक रूम आहे, ह्याच्यामध्ये सगळं आपण बघू शकता की सगळ्या गोष्टीची व्यवस्था प्रॉपर केलेली आहे.
तीन व्यापाऱ्यांचे फोन आले राजा. हे फोन आले बरं का, आपण एक तर कट केला ना.